त्रिवेणी ग्रुप ताई माई अक्का. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार माणिक, मालेगाव, माहेर कळवण. मी बालाजीचे गाणे म्हणत आहे. तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळीचा. तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळीचा. श्रीनिवास गिरीवरी उभा मंदिरात, श्रीनिवास गिरीवरी उभा मंदिरात, पायास पद्मावती लक्ष्मी साक्षात, पायास पद्मावती लक्ष्मी साक्षात. काय थाट वर्णावा, काय थाट वर्णावा देव वैभवाचा, काय थाट वर्णावा देव वैभवाचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळेचा. तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळीचा. गोपुरे सुवर्णाची उंच उंच शोभती, गोपुरे सुवर्णाची उंच उंच शोभती, पद्मकुंभ गरुड खांब गोविंद घाती, पद्मकुंभ गरुड खांब गोविंद घाती. नाम गजरी, नाम गजरी दगा संदा मेला वैभवाचा, नाम गजरी दंग सदा वैभव वैलावाचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कुळाचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कुळेचा. तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कुळाचा. पापनाशनी तीर्थ आकाश गंगा, पापनाशनी तीर्थ आकाश गंगा, तिरुपतीचा मुकुट जणू पर्वत रांगा, तिरुपतीचा मुकुट जणू पर्वत रांगा. कमलसूत कथन करी, कमलसूत कथन करी महिमा शेषाद्रीचा, कर्मसूत कमलसूत कथन करी महिमा शेषाद्रीचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळेचा. तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तिरुपती बालाजी देव दक्षिणेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळेचा, तोच देव व्यंकटेश माझ्या कोळेचा. जय बालाजी भगवान की जय.